शहरातील आझम चौक ते दर्गा रोड रस्त्याचे काम अर्धवट स्थितीत असल्याने नागरिकांनी केली तीव्र नाराजगी व्यक्त. परभणी शहरातील जाम नाका ते दर्गा रोड सिमेंट रस्त्याचे काम मागील अनेक महिन्यांपासून सुरू असून जाम नाका आझम चौक ते दर्गा रोडवर काही ठिकाणी सदर काम अर्धवट अवस्थेत असल्याने सदर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याने नागरिकांना रहदारीस अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. सदर रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांनी आज मंगळवार दहा जून रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या सुमारास केली आहे.
मी गोविंद इक्कर पाटील, मराठा सेवा मंडळ जिल्हा अध्यक्ष. मी आता सध्या दर्गा रोड ह्या रोडवर उभा आहे. जाम नाका ते दर्गा हा परिसर रोडचं काम चालू आहे. हे रोडचं काम खूपही मंद दिमाकानं चालू आहे. जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला फक्त माझी एवढीच विनंती आहे की काम फास्ट करावे, कारण येणाऱ्या जाणाऱ्या ट्रॅफिकला एवढा प्रचंड त्रास होत आहे. अर्धा अर्धा तास, एक एक तास ट्रॅफिक होत आहे. एकेरी रस्ता आहे. त्यांनी ताबडतोब रा- उरलेलं काम ताबडतोब करून घ्यावे, नाही तर आमच्या मराठा सेवा मंडळतर्फे आमच्या स्टाईलनं त्याला आम्ही उत्तर देऊ. ही फक्त त्याला सांगायची एवढी इच्छा आहे की त्यांना हे दर्गा रोड ते जाम नाका आणि जाम नाका ते दर्गा हे काम फास्ट गतीने करावं, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. पाऊस जर जोरात पडला तर पूर्ण चिखल होईल आणि इथल्या ग्राहक लोकांना एवढा त्रास होईल की बस विचारू नका. फक्त त्यांना काम लवकरात लवकर चालू करून घ्यावे ही माझी विनंती.
परभणी शहरातील दर्गा रोड आझम चौक रस्त्याचे काम संथ गतीने चालू आहे, त्यामुळे वाहनांची कोंडी होत आहे. तरी हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे ही विनंती.